काय बेटा, काय करते तू? अभ्यास करते? अरे बापरे. हा, कोण कोण आहे तुझ्या बुक मध्ये? कोण आहे? अरे बापरे, काय करते बेटा तू? कसा आहे तो बिट्टू पाऊस? कसा आहे तो? झिमझिम येतो. यशू अभ्यास करते. यशू तुला कुठे जाणार बिट्टू? शाळेत जाणार यशूला. अरे बापरे, यशूला शाळेत जायचंय. शाळेत जायचं तुला? आणि तू तुझी चोटी का बरं काढली? का बरं काढली तुझी चोटी? छान तर दिसत होती ती. चोटी घालून देऊ का? चोटी बांधून देऊ? तू का बरं काढली तुझी चोटी? चोटी बांधून देऊ का? हा, वाव, इथे ठेव. कुठला शेप येतो? कुठला शेप आहे बेटा? ठेव. कुठे त्याची प्लेस? कुठे ठेवायच्या? ही बघ यशस्वी कशी बघते तुला.
नो. Good girl. इथे इथे इथे. Correct place. Good girl. Yashu good girl आहे. यशू बेबी खूप हुशार आहे, अभ्यास करते यशू. अच्छा, असं ठेवून द्यायचं तिकडे. अजून अभ्यास करायचा. कुणी आणलं बेटा ते? कुणाचे पप्पा? अच्छा, यशू पप्पा आणि मम्मीने आणलं. तुला शाळेत जायचंय का? शाळेत जायचंय. आणि तू काय करणार आहे शाळेत जाऊन? अभ्यास करणार आहे. यशू अभ्यास करणार आहे शाळेत जाऊन, हो ना यशू? यशू गुड गर्ल आहे माझी. यशू गुड गर्ल आहे माझी. यशू अभ्यास करते, हो ना यशू? यशू गुड गर्ल आहे माझी, अभ्यास करते बेबी, हो ना? अरे बापरे, अजून काय करते तू? अजून काय करते? अरे बापरे, हे बुक यशूच आहे. हम्म, चल, हा मी तुला गोष्ट सांगते, चल. हा, हे कोण आहे बेटा? लायन. कोण आहे?
Mashi.
माशी. ते माशी बसली आहे. मावशी म्हण, मावशी.
Mashi.
माशी. आणि तू तुझा एक चोटी का बरं काढला? का बरं काढला तुझा चोटी तू?
Jumpa.
चंपा. कुणाचा आहे तो चंपा? यशूचा आहे. यशूचा आहे. हम्म.
Dadai.
अरे बापरे, दादा आहे. आणि हे काय आहे?
Banana.
Banana. अच्छा, आणि हे काय? मँगो.
Sambal.
Tomato. अजून काय आहे? रासबेरी. अजून काय बेटा? बघ बरं, अजून काय आहे? हे बघ, जेलीफिश. हे बघ यशो, जेलीफिश. अजून काय आहे?
San. Sa.
मी तुला गोष्ट सांगते हा, तू ऐका मग.
Chop.
मी तुला गोष्ट सांगते.
हे बघ, गोष्टीचं नाव काय आहे? गाण्याचा क्लास. गाढव म्हणाले कोकिळेला, शिकव ना ताई गायला मला. सुरू झाला मग गाण्याचा क्लास. वेळ होती पहाटेची खास. कोकिळेने लावला वरचा सा, गाढवाचा ओरडून बसला घसा.
काका काका
कोकिळेने घेतली सुंदर तान, गाढव ओरडत उंचावे मान. गाण्याचा सूर पोचला, पक्ष्यांना कळेना गोंधळ कसला.
एकदम
पंख फडफडवीत कबूतर म्हणाले, कुणाचे पहाटे पोट उठले. साळुंकी म्हणे, नाही नाही, बहुतेक भूकंपच झाला बाई. खारुताई म्हणाली, ढग गडगडताय, पावसाळा मध्येच कसा काय आलाय? कावळा म्हणे, बोलू नका राव, उगवल्यावर बघू झालंय काय. कुणाचा आवाज कुणाला येईना, गाढवाचा आलाप मुळीच थांबेना. पक्षी सारे गोळा झाले, आवाज ऐकून भलतेच झाले. कोकिळेला मग केली विनंती, गाढवाचे गायन नको ग बाई. यशू चल बेटा, आण इकडे तुझी स्लेट आण. हे बघ, तुला यशू दीदी बघते ना,
चक चक
बघ ती कशी बघते तुला. बस खाली. हा, हे कोण आहे? डान्स करून दाखवते तू, असं डान्स करते. अरे बापरे, अरे बापरे, अशा डान्स करते, असं असं. अरे बापरे, ता ता थैया, ता ता थैया. यशू कुठे गेली? यशू कुठे गेली? कुठे गेली यशू? यशू यशू चालली मग ते बघ, यशू चालली, काय काय करायला चालली ती. हाय कर मग तिला, हाय कर.
नाही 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 नाही
चल तिला अभ्यास करून दाखव, तुझी बुक दाखव तिला, कशी बघते ती बघ.
दीदी दीदी
डॉगी डॉगी, हे कोण आहे बेटा? डॉग. हे कोण आहे? स्पॅरो. यशू बेबी.
नाही नाही
हा बरं, तू सांग मला, हे कोण आहे?
डगी
डॉगी. आणि हे कोण आहे?
डगी
आणि हे चूचू.
डगी
आजी, चुचू आजी. हा, हे कोण आहे? डॉगी. हे चुचू.
चपाती.
चपाती. आणि हे कोण आहे? कोण आहे बिट्टू? तू काय करते?
चपाती.
यशू भाकरी बनवते. कशी बनवायची बेटा भाकरी?
पप्पा पप्पा.
पप्पासाठी भाकरी बनवते तू. अरे बापरे, बनव बेटा बनव. यशू छान छान भाकरी बनवते. कशी बनवते बेटा मम्मा भाकरी?
मम्मी.
अशी बनवते मम्मा भाकरी.
दो दो.
वाव, यशू भाकरी बनवते.
दो दो दो.
आता कुठे चाललीस तू?
दो.
हात धुवायला चालली यशू. डोर लॉक करते. अरे बापरे, यशू डोर लॉक करते. चला चला चला, अभ्यास करा. Good girl. Yashu भाकरी बनवते छान छान. कशी बनवायची बेटा भाकरी? हा बनव बनव. किती भाकरी बनवल्या तू? चार दोन बनवल्यात. अरे बापरे, यशू चार दोन भाकरी बनवते. कशी खायची भाकरी? अशी खायची. आणि तुला कुठे जायचंय? शाळेत जायचंय ना? शाळेत जायचंय ना तुला? आ यम यम, छान छान बनवली यशूने भाकरी. घ्या म्हणा, घ्या सगळे जण घ्या. पप्पाला पण दे. अरे बापरे, चला आता अजून बनव. हा चपाती बनव, बनव पटकन. हो बनव. हो हा मी देते बाळ. तुझ्या बाळाला खाऊ घालायची का? हा ठीक आहे. हा घे तुझा बाळा.
Mana? Macam
हा बाळ बस रे. येशू दीदी जेवण बनवते आज, भाकरी बनवते. बनव बेटा.
itu itu basi.
हो बसलाय तुझा बेबी. बनव भाकरी बनव. कशी बनवायची भाकरी? अरे बापरे, असं जेवू घालते तुझ्या बाळाला तू. काय जेवतोय तुझा बेबी?
Dulu
काय खातोय? काय बनवलं तू?
so
कसं जेवायचं?
duduk
येशूला पण दे ना, या दीदीला पण दे.
duduk duduk duduk
अच्छा, दुधू पोळी खातोय तुझा बेबी. अरे बापरे, नमस्कार कसा करायचा ग?
duduk P P P P
तुझ्या बेबीला शिकव. अरे बापरे,
duduk
असं असं
ya nine go.
झालं का?
असं मांडीवर घेते तू बाळाला? कुणाचं बाळ आहे ते? गाई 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 गाई. तुला नाही झोपायचं का?
शो
आणि तू एक छोटी का बरं काढली यशस्वी?
शो
इथे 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 झाली त्याची, झाली करून झाली आता. अजून नाही करायची त्याला. ही बांगडी घालून दे त्याच्या हातात. घे घे. तो बेबीचा हात आहे. अरे बापरे. आणि हे ब्रेसलेट पण घाल, तुझ्या बेबीला नजर नाही लागणार. आणि इकडे तुझं बेबी. हे कुणाचं आहे? कुठे चालली तू आता? आता कुठे चाललीस तू? कुठे गेली? काय शोधते तू यशस्वी? काय शोधते? चला आता गाई गाई करा. कुठे गेली? चला आता खेळणी जमा करून ठेव सगळी. चल आता काय आणलं तू तिथून? आता काय करायचं? बसायचं. आणि काय करायचं? असं करायचं. तो कुठला कलर आहे? रेड, लाल. मराठीत बोलते. ओके, लाल कलर आहे. कुठला? लाल. लाल. कुठला कलर आहे तो मराठीमध्ये? लाल. इंग्लिशमध्ये सांग. रेड. कुठला कलर आहे बेटा? रेड.
अजून अजून
अजून अजून आहे नाही टप मध्ये काढ. तुझ्या बॉक्समध्ये ठेवलंय, काढ. हो बॉक्समध्ये काढ तू, काढ सगळ्या रिंग. आहे का त्यात शोध? अभ्यास करून झालाय का? तुझी बुक ओके ओके ठेवले. चल काढ रिंग बॉक्स मधून.
मम्मी मम्मी काना
काय काढू? थांब थांब मी काढून देते. काय पाहिजे तुला?
काना
रिंग पाहिजे? रिंग पाहिजे तुला? हो ठीक आहे. बस खाली. पिंक पिंक
बसा
बसा खाली. पिंक.
बस
ठीक आहे. ब्लू ब्लू. तू कुठला कलर आहे? ब्लू. तू सांग. आणि हा घे ऑरेंज. बस एवढेच आहेत, संपले आता. संपले आता, एवढेच आहेत, संपले. थांब थांब, हे काढ. हा फर्स्ट ब्लू टाक पहिले. ब्लू ब्लू कलर टाक. ब्लू कुठला आहे? Blue blue.
हे बघ. हा नाही, तो नाही. असं करते तू, असं खेळ.